बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण. बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण. रोज बायकोसाठी म्हणायलास तुझ्यासाठी काय पण. अरे आठवून बघ जरा आईचे दिवस, लेकच पोटा यावा म्हणून किती केले होते नवस. आठवून बघ जरा आईचे दिवस, लेकच पोटा यावा म्हणून किती केले होते नवस. इकडून तिकडून तिच्या नवसाला देवही पावला आणि तुझ्यासारखा हिरा पदरामध्ये घावला. लहानपणी आई तुला शेतामध्ये न्यायची, लहानपणी आई तुला शेतामध्ये न्यायची, ऊन लागू नये म्हणून पदराची सावली धरून राहायची. तुला भूक लागली ना तू टाय टाय रडायचास, तुला भूक लागली ना तू टाय टाय रडायचास. आईचं दूध संपलं ना रक्तसुद्धा ओढायचास. रक्त पिऊन पोसलास लेका, रक्ताचा तरी ठेव मान. रक्त पिऊन पोसला असले का रक्ताचा तरी ठेव मान. पवित्र अशा आईचा कधीच करू नको अपमान, पवित्र अशा आईचा कधीच करू नको अपमान. आता फक्त एक कर, दारातल्या आईला घरात आण. आता फक्त एक कर, दारातल्या आईला घरात आण. किती दिवस जगणार आहे झाडावरचं पिकलं पान. तू गोडधोड खा पण तिला शिळी भाकर तरी वाढ. तू गोडधोड खा पण तिला शिळी भाकर तरी वाढ. भाकर वाढताना जर बायकोमध्ये आलीस तर तिला घराबाहेर काढ. बायको जाणारच नाही, मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून देते. बायको जाणारच नाही, मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून देते. यदा कदाचित जर गेलीच मला येऊन भेटा, मी तुम्हाला दुसरी करून देते. अरे तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. नवरा आई बापाला सांभाळतो म्हणून आयुष्यभर घर सोडून जायची कुठल्याच बायकोत नसते हिंमत. वाघ बनवलंय आईनं, दुर्दैवानं तिला चुरलं नाही आई पण. वाघ बनवलंय आईनं, दुर्दैवानं तिला चुरलं नाही आई पण. खरा मर्द असशील तर घे तिचं दर्शन आणि म्हण आई तुझ्यासाठी काय पण, आई तुझ्यासाठी काय पण, आई तुझ्यासाठी काय पण.